जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या aadiwasi babu चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलोय खेकडी उजाडा आहे. अजून अंधार नाही पडला, पण आता अंधार पडायची वाट बघतो. तर थोड्या वेळानं अंधार पडनच, मग आपण खेकडी उजाडाय सुरुवात करणार आहे. बघू आज आपल्याला कवड्या खेकडी मिळत्या. भास्कर सर आज आपल्या बरोबर. व्हिडिओ पूर्ण बघा आणि मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मित्रांनो, अंधार पडत चाललाय बरं का. आता आपण सुरुवात करणार आहे खेकडी उजाडाय इथून. तर चला मग बघू आपल्याला केवढ्या खेकडी मिळतात, कारण आपल्याला बराच मोठा अंतर काटायचं आहे. गावताडामुळं काय दिसत ना.
नाही ना, मोकर गावात आहे ना.
बरोबर काढू. मित्रांनो, इथं बघा एक चांगला खेकडा आहे बरं का. हे बघा, दगडाखाली जब्बर खेकडा आहे.
हा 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 हा, हे बघा.
आता मी तिकडून जातो का. पिशी.
गेली का? आहे ना.
हा बघा.
हा, हे बघा.
<laughs> हेरा मित्रांनो, पहिलाच खेकाड मिळालाय, जब्बर खेकाड मिळालाय.
हा
हा हा हा. तर मोडून घ्या हो.
हा.
ओके, एकच नंबर खेकाड मिळालाय.
एकच आहे.
हा.
ते कपडे आहेत ना.
<laughs>
हा.
भुनी आपली चांगली झाली ना, डबाके.
हा, चांगली झाली. बारीक भेटला नाही ना.
<laughs>
हा. हा, त्या
बघा,
हा.
बारीक आहे, बारीक मिळालाय बर का. घेऊ तरी.
दगडा उचकले, मला वाटतं भेटतील.
भेटतील हा.
हा.
जरा बरं ही पिशवी जरा ही दगड जरा उचल.
हा. हा.
बॅटरी घ्या आता.
द्या बरं.
बॅटरी जरा वेळ.
हा.
नाही का?
नाही नाही.
बारीक आहे. द्या बरं बॅटरी.
हं. सोडू का?
हा, बॅटरी सर.
इथं मला वाटतं येत असतील बरं का.
हा मग.
हा हा.
बरी आहे ना?
छोटी आहे हा. म्हणजे बरी आहे.
हिला एक दाखव.
हम्म. बघा.
एक मिनिट हा.
हा. हा.
बरं आहे.
बरं आहे.
<laughs>
तुम्ही तुमच्या शेजारी आहे बघा तिथं बारीक आहे.
कुठं? हा हा, हाय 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 हाय.
काय तेवढीच आहे, तेवढीच आहे ना?
नाही, याच्यापेक्षा जरा बारीक आहे.
बारीक आहे.
तिला घेऊ.
मित्रांनो, एकाच जागी दोन खेकडी मिळाल्या बरं का. लय माथांना नाही पण बऱ्या. हा, इथून वर पाणी चांगलं राहत, खेकडी चांगलं.
इथं निवाळ पाणी असतं ना.
गेला शिंगडा परत एक.
गेला का? गेला जाऊ दे.
हे म्हणलं नाही आवरत का काय, बिळावत ना, मग आवरलं. मित्रांनो, आज काय आवडा खेकडी मिळाली नाही बरं का. हे बघा, एक 10-12 मिळाल्या, पण काय हरकत नाही, आपला कालवणाचा काम झालाय तसा. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.